राय आणि मी जयश्री. जयश्रीच्या मागं काय दिसतंय? हिरवगार. कशाचं रान? हिरवं रान भोपळ्याचे आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण भोपळे शोधायला जाऊया आता. आमच्याकडे ना खडकाळ माती, मी नेहमी सांगते, त्यामुळं असे पसरवले तरी भोपळे वरून पाऊस असला तरी खराब होत नाही. वरून आम्ही वर नाही लटकवत, त्याला लय झंझट आहे. वरती बांबू बांधा, त्याला हे करा. बापरे, आमच्याकडे शेती बघा कुठं वखर चालू होते बघा डोंगरावर. दिसलं? झूम करून दाखव. वाव, किती छान दृश्य दिसतंय ना. पण त्यांना किती त्रास झाला असेल तिथपर्यंत न्यायला. एकच नंबर डोंगराळ परिसर आहेत बघा सगळ्या बाजूने. इकडून समोरचं दाखव, माझ्या समोरचं. आणि हे ना सीताफळीचं झाड आहे. या सीताफळीच्या झाडाखाली मी शेंगा तर मस्तपैकी झाडाची गार हवा आहेत. कशाची माहिती का? हे सीताफळीचं झाड आहे आणि इकडं नारळाचं आहे. आणि ह्या मस्त शेंगा तोडून आणल्या मी. इथं बसून खाण्यात जो आनंद आहे ना तो घरी नेल्यावर नाही. घरी नेल्यावर आम्ही याला बघत पण नाही. ठेवल्या आणि कोणी सोलून तर मग ते ठीक आहे, नाहीतर. आणि त्याची चव पण जशी इथं लागते ना ताजी ताजी, तशी नाही लागत. कोण माझ्याबरोबर सहमत आहे बरं? चला एकदा पोटभर शेंगा खाऊन घेऊया, मग कामाचं बघूया. काम रोजच आहे. हे बघा अशी भोपळे असतात, किती छोटे छोटे भोपळे आहेत. आणि हे बघ, छान आहे की नाही? आणि आहे का याला लटकवल्यासारखं कुठंच काही हे काहीच नाही. याला तोडायचंय आता. एकच नंबर आहे. चला अजून लपून बसलेत का रे? निघा बाहेर. हे बघा कळ्या भोपळे बारके बारके. हे बघ. इकडं पण एक छोटस. इथं पण आणखी छान भारी ना. आता बघ, चला आता घेऊ. बंद.
असते ना आमच्याकडं माती कमी खडे जास्त, तर त्याचे परिणाम बघा. आम्हाला वरती लटकावा लागत नाही तरी किती भारी भोपळे आहेत. आहे का कुठं खराब? पाणी पाऊस काही पण असो काही फरक पडत नाही. काकड्या असो, असं आम्ही बाहेर खाली पसरलेले वेल असले ना, टमाटर पण असेच यायचे, पण आता लावतायत लोक वरती, पण तरी बरेच जास्ती टमाटे खालीच असतात. उगं कोणीतरी लावतं, वैशाली टमाटे लावले तर वरती, नाहीतर असे खाली. मस्त आहेत ना, किती एकच नंबर आहे की नाही. त्याच्यात ठेवायचं काय. हे आंब्याचं झाड केसर, आणि त्याला लागलेत आंबे बघा. छान आहे की नाही. त्याला काट्या असतात बरं का, अशा काकड्या असतात. कोणी पाहिला का काट्यावाला? तुमच्यापर्यंत असतात, त्याला काही राहत नाही. आपटत उपटत येत्या ना त्या. एकच नंबर. Thank you. आणि मधल्याच्या बंधारा असतो ना, इथून तिथून केसर आंबे लावले. केसर आंब्याचा वास पण छान येतो बरं का, नुसतं आंब्याचाच नाही पानांचा पण येतो. भारी आहेत ना काकड्यांचं शेत, भारी ना. पण पाऊस नसला ना सगळे सुकून गेले बघा, काही नाही कुठं, खराब झाले, गरम झाले आता. नाहीतर पानं इतके हिरवेगार असतात की काकडी सापडत नाही लवकर. कसं खराब झाला बघा. अरे मीच फेकले नाही, अशी गडबड होती, सगळ्या बसून गेल्या. पाऊस जर असता ना तर एकदम मस्त असत्या.
तेवढं छान आहे.
मोठं तोडलंच नाही वाटत कोणी. मेरे को काकड़े क्या मिला पता है? होय, असे खिरे कोणी पाहिलेत? त्याचे पण पैसे होतात बरं का भाव असला.
बस झालं आता, बरोबर ना? खाण्यापुरतं भेटलं आपल्याला.
त्या निघत होत्या, त्या लय निघत होते, म्हणजे रोज तोडत होती.
मेहनतीचं फळ गोड असतं म्हणे, पण ह्यामध्ये ना गोडबीड काही नाही. आम्ही उन्हात मेहनत घेऊन आणले, पण पाण्याची कमी भरून निघते. आंब्याच्या झाडाखाली मस्त काकड्यावर ताव मारतोय मी आणि अनिता. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.